Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पोलीसांनी केले खातिवली गावाचे चोख बंदोबस्तात रक्षण. वारकरी ग्रामस्थांनी केला पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांचा सत्कार. दिली संत तुकाराम महाराजांची गाथा भेट. शहापूर तालुक्यातील ग्रामस्थ मंडळ खातिवली वारकरी संप्रदाय यांनी श्री क्षेत्र देहू आळंदी येथे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला होता. या सप्ताह सोहळ्यासाठी ग्रामस्थांनी सहा बसेस केल्या होत्या. त्यामुळे निम्म्यापेक्षा अधिक गाव रिकामं झालं होतं व अनेक ग्रामस्थ टप्प्याटप्प्याने देहू आळंदी येथे अखंड हरिनाम सप्ताहस्थळी पोहोचत होते. अशावेळी गावात सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, चोऱ्या होऊ शकतात हे लक्षात घेत वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांनी पिंजरा गाडी आणून खातिवली गावाला एक पोलीस छावणीचे स्वरूप देत चोख बंदोबस्त ठेवला आणि संपूर्ण गावाचे रक्षण केले व सतत तीन दिवस स्वतः देखील गस्तीवर देखरेख ठेवत कायदा सुव्यवस्था राखली. पोलिसांनी दिलेल्या सुरक्षेमुळे संपूर्ण गाव निवांतपणे श्री क्षेत्र देहू आळंदी येथील अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात जाऊ शकले व हा सप्ताह गुण्यागोविंदाने यशस्वी झाला. पोलिसांनी दिलेल्या सुरक्षेमुळे ग्रामस्थ मंडळ खातिवली यांनी शुक्रवार दिनांक दुपारी एक वाजता वासिंद पोलीस ठाण्यात येऊन पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांचे विशेष आभार मानले व ग्रामस्थ मंडळ खातिवली यांच्या वतीने पप्पू कादरी यांचा सत्कार केला. यावेळी त्यांना शाल व संत तुकाराम महाराजांची गाथा भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थ मंडळ खातिवली अध्यक्ष हरिभक्त परायणकार भास्कर जाधव, सचिव श्यामकांत गुजरे, केशव जाधव, हरिभक्त परायणकार माधव भोईर, पुंडलिक जाधव, विकास काबाडी, सचिन काबाडी, ज्ञानेश्वर जाधव, तुकाराम हरड, किरण जाधव, रुपेश गुजरे उपस्थित होते.
आज नक्की असं काय घडलं की आपण सर्वजण वासिंद पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांचं अभिनंदन करायला आलो, काय सांगा?
त्याचं कारण असं आहे की खातिवली ग्रामस्थांच्या वतीने दिनांक एक आठ ते तीन आठपर्यंत साडेतीन साडेतीन दिवसांचा सप्ताह हा देहू येथे असतो आणि त्या दरम्यान ग्रामस्थांच्या वतीने यावर्षी तीनशे साडेतीनशे माणसं या ग्रा ग्रामस्थांनी तिकडे देवदर्शनासाठी नेले होते.
साहेबांना फक्त आम्ही भेटलो होतो आणि त्यावेळेस सांगितलं, साहेब आमचं गाव बराचसा रिकामं होत आहे, त्या आपली तिथे उपस्थिती किंवा आपल्या फेऱ्या गस्ती वाढवावी अशी साहेबांना विनंती केली आम्ही सर्वांनी. आणि त्या विनंतीला मान देऊन साहेबांनी त्यांचं काम काटेकोरपणाने आपले सर्व पदाधिकारी, आपले कार्यकर्ते आणि साहेब स्वतः जातीने लक्ष घालून रात्रो बेरात्री गावा गावामध्ये पोलीस संरक्षण असायचं आणि त्याप्रमाणे आम्ही त्या निमित्ताने आम्ही त्यांचा एक आमचा छोटेखानी आभार म्हणून त्या आमचे कर्तव्य म्हणून आम्ही त्यांचं करणार आहोत.
नमस्कार. खातिवली ग्रामस्थ मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र देहू संस्थान तुकोबाराय यांच्या मंदिरात गेली सतत पाच वर्ष संपन्न होत असून या वर्षी सुद्धा आम्ही आता सांगितल्याप्रमाणे साडेतीनशे लोक तर होतोच, म्हणजे एकूण जवळजवळ सहा बसेस होत्या. त्यामध्ये एक्स्ट्रा सुद्धा आपली काही कारागीर मंडळी होती, अठरा लोक, त्यांना सुद्धा तिथं आम्ही घेऊन गेलो होतो. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सुद्धा गावातील मंडळी आपापल्या वाहनं घेऊन श्री क्षेत्र देहू इथे येणार होती. आणि हा विषय लक्षात घेता आम्ही खातिवली ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, तसेच किरण शेठ असतील, रुपेश शेठ असतील, महाजन साहेब असतील, केशव पाटील असतील, यांच्याशी चर्चा केल्यानंतर बाबा आपलं पूर्ण गावच जर खाली होणार आहे तर काही एखादी घटना होऊ शकते, तर एक दक्षता म्हणून चर्चा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सुचवलं की आपण स्टाफला, वासिंद पोलीस स्टाफला थोडंसं आपण पत्रव्यवहार करूया. पत्रव्यवहार करण्यापूर्वीच फोनवरच साहेबांनी आमच्या या विनंतीला मान देऊन अगदी म्हणजे आंधळा मागतो एक डोळा आणि देवाने दोन डोळे द्यावे त्या पद्धतीने साहेबांनी पूर्ण पोलीस स्टाफ अगदी पार पिंजऱ्याच्या गाडीपर्यंत तीन दिवस आमच्या गावचं संरक्षण केलं. त्यांचं कौतुक कुठंतरी व्हावं त्यांच्या कामाचं, कारण जनहितार्थ जे सेवाव्रत साहेबांनी घेतलेलं आहे, नक्कीच मला वाटते आम्ही आमच्या गाम ग्रामस्थांच्या वतीने त्यांना आणखीन पुढं आणखीन उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि कुठंतरी एक ऋणातून मुक्त व्हावं म्हणून एक वारकरी संप्रदायाचं मानाचं उपरणं आणि त्यांना श्री संत तुकोबारायांची गाथा भेट आम्ही दिली, त्याचा त्यांनी स्वीकार सुद्धा केला. धन्यवाद साहेब, असंच आमच्या गावावर आपलं प्रेम राहावं अशी सदिच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.